बोलू जरा. संध्याकाळी सविस्तर विषय असेलच, कारण बोलणं गरजेचं आहे हो. जे जे खरं आहे ना ते विषय जनतेसमोर, पब्लिकसमोर मांडणं गरजेचं आहे. कारण जे काय आत्ता थोतांड चालू आहे की आम्ही फार सभ्य आहोत, म्हणजे समोरचे वर्ग खूप सभ्य आहेत आणि माधुरीताई ब्लॅकमेल करतात महिलांना, त्यांची हॅरेसमेंट करतात, त्यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सो या विषयावर कोण ब्लॅकमेल करतं, कोण हॅरेसमेंट करतं, कोण करतंय हे सगळं, अश्लीलता कोण पसरवतं आणि कोण कोणावर आरोप करतं? क्या बात है, क्या बात है. <laughs> वा, चोराच्या उलट्या बोंबा. आणि कुणी कुणाला सल्ला दिला? कुणी कुणाला सल्ला दिला आत्महत्या करायला लावायचा? आत्महत्या करायला लावायचा सल्ला देणं सुद्धा किती कायद्याने गुन्हा आहे हे CDR काढल्यानंतर कळेल तुम्हाला. तुम्ही जो संविधानाला खेळ समजलाय ना, खेळ, जे तुम्ही काय कम्युनिटी छापली एवढी मोठी फेसबुकला की काय, अच्छा, काही बायकांमुळे तिच्या मिस्टरांनी म्हणे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांवर आरोप लावलेत की पोलीस गुन्हे दाखल करून सुद्धा त्या महिलांना तक्रार दाखल करून सुद्धा त्यांच्यावर FIR दाखल करत नाही. तुम्ही काही शंभड्या केस घेऊन जाल आणि पोलिसांना कामधंदे नाही का? खरं तुझ्या विरोधात तर आम्ही मंत्रालयात देणार आहोत अर्ज आता की ही बाई असे असे फेक गुन्हे दाखल करायला भाग पाडतीये. आमच्याकडे तर प्रूफ आहे तुझ्याबद्दल, तू किती अश्लीलता, नवऱ्याचं काय आम्माच काय दाबतीन, उम्माच काय दाबतीन, घंटीच काय दाबतीन, कुठंच काय दाबतीन, हे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ, अश्लीलता तर तू पसरवतीये, अश्लील व्हिडिओ तू टाकतीये, अश्लील व्हिडिओ ती भिकारचोट टाकतीये. काही नाहीये तिला, मागं पुढं तरी दाखवण्याचा प्रयत्न करून लोकांना गरम करण्याचा प्रयत्न करते, काय नाही तिला, चिल्लम तोंडी येते. आणि तुम्ही माधुरीताईंना आणि त्यांच्याकडं काय म्हणे पेड सपोर्टर्स आहे त्यांचे, त्यांचे जे सबस्क्रायबर आहेत ते पेड आहेत. वा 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 वा, क्या बात है. अरे पैसे कुणाकडेच कमी नाही आजकाल, परंतु त्याच पद्धतीने माणुसकीसुद्धा तेवढीच आहे लोकांकडे. त्यांना कळतंय काय चुकीचं काय बरोबर. कळतं त्यांना, कळतं, हां कळतं. सो त्यामुळं तुम्ही कितीही लावा ताकद, आम्ही नाही वाकत. तुम्ही कितीही लावा ताकद, आम्ही नाही वाकत. गौरी कुलकर्णी नमस्कार. सौरभ दादा नमस्कार. ताई टी झाला का? आत्ताच झाला. पिलून लय गोड केला होता, दूध टाकून टाकून पिला. शीतलताई, केदार दादा, वर्षाताई, कोणाचा विषय आहे?
मुझे ना देखला चुकी घालता.
तोच तो अश्लील बाईचा विषय, जी बाई स्वतः अश्लीलतेमध्ये बुडालेली आहे, जिला अश्लीलता ही फार आवडते आणि ती दुसऱ्यांवर आरोप लावतीये. जी बाई स्वतः म्हणजे काय पीडित महिलेला तू पैशाची मागणी करतीये, टक्केवारी स्वतः तर देत नाही भिकारे, आणि दुसऱ्यांनी दिलेला त्याच्यातनं पण त्या बाईला म्हणती मला हवी आहे टक्केवारी. ज्या वेळेला तुला टक्केवारी देण्यासाठी जिने मदत केली तिच्या चॅनलवरनं, ती सांगते तिला देण्याची गरज नाही, तू का देते, माझ्या चॅनलवरनं तुला मदत मिळालेली आहे. त्यावेळेला तू जिने तिला नकार द्यायला लावला पीडित महिलेला, तू त्या माधुरी ताईंना ट्रोल करायला सुरुवात करते. क्या बात है, क्या बात है. अक्षू काय म्हणतेस? चंद्रकोर एक number, thank you so much. ताई मी इंस्टाग्रामवर मेसेज केला आहे तुम्हाला, 3 वेळेस झाले रिप्लाय नाही. अरे मी बघते बघते, तू कुठल्या इन्स्टाला केलं? 2 ID आहे माझी, दोन्ही IDला कर. एक ID बंद आहे, एक चालू आहे. ज्याच्यावर मी रिप्लाय देईन असं समज तो चालू आहे. बघते मी, याच नावाने आहे ना अक्षू? संडे स्पेशल काय मग खायला ताई? नाही नाही, अश्विनी कांबळे ताई मार्गशीर्ष महिना चालू आहे त्यामुळं नो <laughs> नॉनव्हेज. शुभ संध्याकाळ. मला पण घ्यायचं हेअर ऑइल. अच्छा नक्की नक्की श्यामल पाटील ताई, तुम्ही इंस्टाग्रामला मला DM करा, मी तुम्हाला तिची लिंक देते, तुम्ही स्वतः तिच्याशी बोलून घ्या, किंवा मग मी तुम्हाला नंबरसुद्धा सेंड करते तिचा. ते विसरला तुम्ही? अजिबात नाही संदीप शेळके दादा, असं कसं विसरेल मी, कुणालाच विसरत नसते. ताई मला तुमचं बोलणं खूप आवडतं. धन्यवाद वर्षाताई. कोकरे नमस्कार. लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
कोकरे दादा हो जा जा. माझी लेक मला सांगते हळूच मी वॉशरूमला चालले, नाही तर बोंबलत बसते तो. म्हणजे मला सवय, मला सवय पिले पिले सांगून जाते, तू ओरडू नको, मी वॉशरूमला चालले. नमुने तीनच आहेत घरात, तीन तीन. आणि तो एक बोक्याचा आता कुठे गेला काय माहिती येड. हे बोकी कुठे गेली का? अय्यो बंडी काय राधे संगीताताई बोला ना. नको ना, मी नाही ना बोलत, मला नाही बोलायला आवडत. हे काय चाललंय मग बोलणं नाही तर? संगीताताई बोला ना, माझं भूत बोलतंय का? काय तर बिडवान हटाव. संगीताताई बोलना. अच्छा अच्छा अच्छा. आणखी कोणा कोणाला नाही सोडायचं सांगा, लिस्ट पाठव. लई कामं लई कामं लई कामं, पण खूप छान फ्रेश वाटतंय. पुन्हा कामाला सुरुवात केली आणि इतकं छान वाटतंय सांगते. मस्त, खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर मस्त वाटतंय. तुम्ही खूप मोटिवेशनल बोलतात आहे, thank you so much, धन्यवाद. कसं आहे ना, आपणच आपल्या हाताने आपली पाठ थोपटू नये, समाजाने आपलं कौतुक करावं, समाजाने आपण आपली पाठ थोपटावी तर आपलं खरं कार्य. उगाचच काहीही बोलायचं याला अर्थ नाही हो. मी आले, लाईक केले, परत जाते, काम आहे, रात्री भेटू आहे. नक्की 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 रेखा भेटत आहे, नक्की नक्कीच. सो विषय असा होता की बाबा स्वतः लोकांना लुटायचं आणि दुसऱ्यांवर आरोप करायचे हे चुकीचं आहे, नका करू. तुम्ही जो काय केविलवाना प्रयत्न केलेला आहे ना, त्या बिचाऱ्या माणसाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही दोघींनी मिळून, कारण आम्ही त्याला बोललोच नाही, बोलली तर तीच, तिनेच घाण घाण शिव्या दिल्या म्हणल्यावर तिच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. आम्ही तर बोललोच नाही, बोलली ती, तिला लायसन नाही काढून दिलं कायद्याने. तिने कुत्रा नाही म्हणायचं, तुझ्या तोंडात कुत्रा मुतणार नाही, तुझा ॲक्सिडेंट होऊ दे, गाडीखाली मरून जाशील तू, मग 30,000 तुले पचणार नाही. त्याशिवाय उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने उघड्या कानाने ऐकल्यात.
हो बरोबर ताई, तुमच्या व्हिडिओमधून समाजाला काही तरी मिळत आहे. Thank you so much. Ashwini Kamble ते रात्री हाच विषय लय गाजवायचा आहे, पण आत्ता कसं झालं, थोडंसं बरंच वाटत नव्हतं की ते वाचल्यानंतर माझ्याकडे आलेत आणि अरे यार, चोर तर चोर आणि शिरजोर, पोलिसांवर पण ब्लेम. अरे वा. <laughs> करेंगे तुमको भी, जो भी करना है वो करेंगे. सो चला भेटूया रात्री. बाय.